नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लिमिटलेस लव या स्टोरीचा भाग आपण 8 पाहिला आहे. आज आपण 9वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. पण त्याआधी मी एक डेली ब्लॉगचं चॅनल खोललेलं आहे. त्या डेली ब्लॉगच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की जाऊन आपल्या चॅनलला भेट द्या आणि माझे व्हिडिओ कसे आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. चला आता आपण स्टोरीला सुरुवात करूया. विभा, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. एवढं बोलून मी आवंढा गिळला. विभा तिच्या सुंदर चेहऱ्याने माझ्याकडे आशाळभूत नजरेने पाहू लागली. आज किती स्वप्नांचा चक्काचूर होणार होता ते फक्त ईश्वरालाच माहीत होतं. विभा, तुझं मन जरा घट्ट कर, पण प्लीज मला समजून घे. आपल्या दोघांना इतक्यात एक होता येणार नाही. मी बोललो. माझी मान आपसुकच खाली गेली होती. माझ्या या बोलण्याने तिने काही झालेच नाही अशी रिॲक्शन दिली. प्लीज विभा, रागवू नकोस. मग माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे असं समज. माझ्या या बोलण्याने ती खाली उतरली. का? पण प्रॉब्लेम तरी काय आहे तुमचा? सुरुवातीपासून तुम्ही असं तुटक वागताय. बायको आहे मी तुमची. नवी जरी असली तरी तुम्हाला ओळखायला लागले मी. मला माहीत नाही तुमचा काय प्रॉब्लेम आहे. आणि प्लीज जा तुम्ही इथून आता. आणि असं नका समजू की ही विभा फक्त शरीर सुखासाठी तुमच्यासाठी काहीही करते. तुम्हाला हवा तितका वेळ घ्या, जा तुम्ही आता. ती बोलली. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. मी ते पुसायला हात पुढे केला, पण तिने हात मागे घातला. प्लीज तुम्ही जा इथून, ती म्हणाली. तिचे अश्रू लगेच खाली पडत राहिले. मी जायला माघारी वळलो. प्रचंड वाईट वाटत होतं मला. नकळत माझेही डोळे ओलावले होते. थांबा, मागून विभाचा आवाज आला. मी तिथेच थांबलो. ती आता काय बोलते या विचाराने अस्वस्थ वाटत होतं. उगाच आईबाबांना तुम्ही वेगळं झोपल्यावर शंका नको यायला. तुम्ही इथे झोपा, मी झोपते खाली, ती म्हणाली आणि मी मागे पाहिलं. तिच्याशी काही बोलणार तितक्यात ती तिथून झटकन निघून गेली. मी अजूनही अर्धसत्य सांगितलं होतं, पण जेवढं सांगितलं होतं त्याने प्रचंड त्रास होत होता. विभाचा त्रास बघवत नव्हता मला.
तिच्या पायाशी लोटांगण घेणं, तिची माफी मागावी असं वाटत होतं. पण ती आता माझ्यावर रागावली होती, जे साहजिकच होतं. मी स्वतःला सावरलं आणि एकदा रेवाला मनोमन आठवलं. मी आज फक्त तिचा होतो. कुणा दुसरीचा होण्यापासून मी स्वतःला प्रयत्नपूर्वक लांब ठेवलं होतं. कुणावर अन्याय करूनही सही. मीही चेंज करून आलो. बाहेर आलो तर विभा ही साधी साडी नेसून आली होती. माझ्या साध्या साडीतही ती कमालीची सुंदर दिसत होती. रडल्याने तिचं नाक वाजत होतं, पण तिने माझ्याकडे पाहिलंही नाही. पटकन अंथरूण घातलं आणि माझ्याकडे एक नजर टाकली. त्या नजरेत दाह होता, अपेक्षाभंग झाल्याचं दुःख होतं, तिच्या भावनांचा झालेला चक्काचूर होता. माझं हृदय अक्षरशः द्रवलं, पण तिने नजर हटवली आणि उशी टाकून झोपी जाणार तितक्यात परत म्हणाली, तुम्हाला पाणी ठेवलं आहे उशाला. रात्री लागतं तुम्हाला ते आईकडून कळलं. आणि हो, प्लीज लाईट बंद करू नका, किमान झिरो बल्ब लावा, ती म्हणाली आणि माझ्या उत्तराची वाट न पाहता खाली झोपून गेली. मला तिच्याशी बरंच काही बोलायचं होतं, पण शब्द तोंडातच राहिले. नाईलाज होऊन मीही बेडवरती झोपलो. ती माझ्यासाठी खाली झोपली होती, पण तिने तिचा राग कंट्रोल केला होता. एवढा अपेक्षा भंग होऊन सुद्धा तिच्याविषयी खूप सहानुभूती वाटत होती मला, पण माझ्याकडे काही पर्याय नव्हता. या खुशीवरून त्या खुशीवर होत ती रात्र निघून गेली. विभाच्या चेहऱ्याकडे पाहून मला प्रचंड त्रास होत होता. सकाळी उठल्या उठल्या माझी नजर तिच्यावर पडली आणि नेमकी तीही जागी झाली. जागी झाल्याबरोबर तिने माझ्याकडे पाहिलं तर मला तिलाच बघत असलेलं पाहून तिने तिची नजर दुसरीकडे वळवली आणि लगेच उठली. सकाळ झाली. मी तिला उठवलं होतं. सॉरी, काल सकाळी मी तिला उठवलं होतं. आज ती स्वतःहून उठली होती. कालचा किस लक्षात आला आणि मी परत दुःखी झालो. तिने पटकन अंथरुणाच्या घड्या घातल्या आणि ते नीट ठेवून मी बसलो होतो तिथे आली. माझं झाल्यानंतर मी पाणी काढून ठेवते, लवकर या. आणि हो, आईबाबांना नका कळू देऊ. जाते मी, ती बोलली आणि परत आपला पदर सरळ करून निघून गेली. मीही दुःखी मनाने सगळं आवरलं. रेवाला माझ्या मनात जपण्याच्या नादात मी विभाला किती दुखवत होतो याची सीमाच नव्हती.
तटस्थ दृष्टिकोनातून. विभाने सगळं आवरलं. आई आज तिच्याकडे हसून पाहत होत्या. तिनेही लाजण्याचं नाटक केलं, पण आतून मन तुटलेलं होतं. आई मुद्दाम काही बोलल्या नाहीत. विभा आंघोळ करून नवीन साडी नेसून तयार झाली. तिने आरशात पाहिलं. मंगळसूत्र घातलेलं हातात घेतलं. का रिषभ, का वागता तुम्ही माझ्याशी असं? पण तुम्ही कितीही असं वागत राहिला तरी तुम्ही फक्त माझे आहात. माझ्याजवळ आहात हेच खूप आहे माझ्यासाठी. मी नाराज नाही होणार. उलट तुम्हाला माझ्या चांगल्या वागण्याने जिंकून घेईल. मला तुम्हाला जबरदस्तीने आपलंसं करायचं नाही. तुम्ही व्हाल तेव्हा व्हालच. मी वाट पाहीन त्या क्षणाची. विभा मनातच बोलली आणि परत आपल्या कामाला लागली. बाहेर जाऊन तिने आणि प्रिशाने ब्रेकफास्ट बनवला. ती रिषभला जेवायला बोलवायला आली होती. तो पुस्तक वाचत बसला होता. ती आलेली पाहताच तो तिच्याकडेच पाहू लागला. ब्रेकफास्ट तयार आहे, चला, ती म्हणाली आणि जाऊ लागली. विभा थांब, तो म्हणाला तशी ती तशीच थांबली. त्याने तिचा हात आपल्या हातात पकडला. रागवली आहेस ना माझ्यावर, तो म्हणाला. पण ती काहीच बोलली नाही अन तिने हात सोडवण्याचाही प्रयत्न केला नाही. काहीतरी बोल, असं आबाला नकोस धरू, रिषभ तिला म्हणाला. पण ती तशीच होती. तोही तिचा हात सोडणार तितक्यात ती बोलली, मी रागवली नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हाच आपण खरे पती पत्नी होऊ. आणि आता मला जाऊ द्या, ती म्हणाली. ओके, पण खरंच तू रागवली नाहीस ना? रिषभ बोलला. कारण रेवा जरी त्याच्या मनात असली तरी विभाचं मन जपण्याचा तो प्रयत्न करत होता. तिला आपल्या वागणुकीने जास्त त्रास होऊ नये म्हणून त्याचं ते चाललं होतं. एकदा सांगितलं ना नाही म्हणून. सो प्लीज हात सोडा, मला जाऊ द्या. ब्रेकफास्ट तयार आहे, ती बोलली आणि रिषभने तिचा हात सोडला तेव्हा ती निघून गेली. काही वेळाने तोही बाहेर गेला. पण जेवताना तो वारंवार विभाकडे पाहत होता. तर विभाने त्याच्या नजरेला नजर देणं टाळलं. कसंबसं ब्रेकफास्ट आवरून तिने मुकेपणे दिलेला टिफिन घेऊन तो कॉलेजमध्ये आला. आल्या आल्या त्याने डेस्कवर बॅग ठेवली अन बसला. इतरही प्राध्यापक होते. काही डिस्कशन करून ते सेपरेट बसला.
समोर रेवा नाचत होती. पण विभाला नाराज पाहून त्याचं मन अस्वस्थ होतं. आता त्याला कळलं, जेव्हा तो तिला मोजकंच बोलून टाळत होता तेव्हा तिला कसं वाटत असेल. पण त्याच्याकडे काही पर्याय नव्हता. खरं तर तो रेवाला विसरू शकत नव्हता अन विभा दुःखी असलेलीही त्याला पाहवत नव्हती. सुरुवातीचे लेक्चर्स घेऊन तो आणि मार्टिन कॅन्टीनमध्ये बसले. तो भाई, कशी चाललीय लाईफ? मी तुमच्या लग्नाविषयी नाही हां बोलत. उगाच चिडू नकोस, मार्टिन म्हणाला. हम्म, चाललीय नॉर्मलच, रिषभ बोलला. लक्ष मात्र शून्यात होतं. कसं झालं देवदर्शन? म्हणजे? मी सहजच विचारतोय, मार्टिन बोलला. झालं ना व्हायचं तसं, रिषभ म्हणाला. अच्छा, अरे टिफिन काढ ना, वहिनींनी बनवलेला टिफिन खायचा आहे आज. काल नव्हता तू आणि तुला तर माहीतच आहे माझ्या हातची, मार्टिन हसत हसत बोलला. त्यावर रिषभ तीक्ष्ण हसला. त्याने टिफिन काढून मार्टिनपुढे ठेवला. काही स्टुडंट गुड आफ्टरनून सर करत होते. तो त्यांना काही रिप्लाय देत नव्हता. काय झालंय तुला? काही प्रॉब्लेम आहे का? मार्टिनने त्याचा उदास चेहरा पाहून विचारलं. नाही, काहीच नाही, रिषभने चेहरा नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला. मार्टिनने त्याचा हात हातात घेतला. भाई, 7 वर्षं मी तुला ओळखतोय आणि प्रॉब्लेम काय झाला असेल तेही मी सांगतो. तू अजून वहिनींना एक्सेप्ट केलं नाहीस हे तुझा चेहरा सांगतोय. प्लीज यार, आता विसरून जा ना रेवाला. ती या जगात नाहीये यार. कम ऑन, मूव्ह ऑन ना. तू तिच्यात अडकून नको बसूस आता. इतकी सुंदर वहिनी. Martin, please, it's my personal life, lemme झुट it, Rishabh काहीसा वैतागत म्हणाला. ओके, मीही सांगून दमलो आहे आता. तुला काय करायचं ते कर. पण एक मित्र म्हणून मला तुला सांगणं जरुरी वाटत होतं, मार्टिन तिथून उठत म्हणाला. कुठे चाललास? खाली बस आणि मुकाट्याने लंच कर. आपल्या वैयक्तिक वादाचा मुद्दा जेवणावर नको, रिषभ त्याच्याकडे बघून म्हणाला. तसा मार्टिन परत बाकड्यावर बसला. ओके, तू जेवलास तर मी खाईन, मार्टिनने त्याला तबदी दिली. मार्टिन, प्लीज यार.
नो. तू खातोस की मी खाऊ? जाऊ? मार्टिनने त्याला इशारा दिला. ओके ओके, बस, खातो मी, रिषभ बोलला आणि दोघांनीही जेवण केलं, पण काहीही न बोलता आणि आपापल्या कामासाठी निघून गेले. चला, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या ब्लॉग चॅनेलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. बाय.